हाय फ्रेंड्स, मी Swati life is Yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण मस्त असे पॉपकॉर्नसारखे साबुदाण्याचे सांडगे कसे बनवायचे ते बघणार आहोत. अगदी सोपी recipe आहे. तर मी ना रात्रभर साबुदाणा छान असा भिजून घेतला होता. बघू शकता अगदी कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत होतात. तर त्याच्यासाठी रात्रभर साबुदाणा भिजत घालून घेतला अशा पद्धतीने, अगदी मस्त असा. त्याच्यानंतर मी दोन वाटी साबुदाण्यासाठी ना छोटे छोटे तीन ते चार बटाटे घेतले होते. बघू शकता अगदी छोटे छोटेच होते. तुम्ही दोन मोठे बटाटे घातले तरी चालतील. तर अशा पद्धतीने मी वरची सालसुद्धा काढून घेतलेली आहे. आता साल काढून झाल्यानंतर आहे ना मी किसून घेणार आहे किसणीच्या साहाय्याने. तुम्ही मोठी किसणी घेऊ शकतात, याच्यापेक्षा मोठा किस होऊ शकतो. तर अशा पद्धतीने मी बटाटे किसून घेते. नक्कीच तुम्हाला ही recipe आवडेल आणि तुम्ही करायला अगदी सोपी आहे. अगदी अजिबात भांडे वगैरे खराब होते नाही, एक कढाई पळीमध्येच आपलं काम होतं. तर अशा पद्धतीने मी सर्व बटाट्यांचा किस करून घेतलेला आहे. आता मी स्वच्छ पाणी घेतले एका भांड्यात, त्याच्या दोन तीन पाण्याने छान अशा पद्धतीने धुवून घेणार आहे. बघू शकता हे लाल पाणी निघेपर्यंत मी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आणि चाळणीत परत काढून घेते अशा पद्धतीने. आता परत स्वच्छ पाण्यात टाकून घेतलं. आता आपण गॅसवरती ना तर पाच मिनिटासाठी छान असं उकळून घेणार आहोत, कारण आपले सांडगे आपण वर्ष दोन वर्ष ठेवणार आहोत, कारण ते खराब होऊ नये, लाल पडू नये यासाठी. तर अशा पद्धतीने मी चार पाच मिरच्या घेतल्या, त्यासुद्धा मिक्सरला छान वाटून घेते अशा पद्धतीने. छान आता पाच मिनटं झाले तर छान अशी उकळी काढून घेतली मीठ टाकून. आता आपण ते बाजूला ठेवून दिलं. आता साबुदाणा आणि हे एकत्र करून घेऊया. आता त्याच्यानंतर जो मिरचीचा ठेचा घेतला, आम्ही जिरे वगैरे वापरलं नाही, चवीपुरतं मीठ टाकलं, एक मोठा ग्लास पाणी घेतला, ते पाणी टाकून घेतलं आणि छान पाच मिनिटासाठी छान शिजून घेणार आहे. कारण की आपला बटा सा जो सांडगे आहेत तर छान असे खुलले पाहिजे तेलात टाकल्यावरती. तर तर अशा पद्धतीने जर तुम्ही केले ना तर असे पॉपकॉर्नपेक्षा पण छान होतात, अगदी कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत होतात. तर ह्या पाण्यामध्ये साबुदाणा छान खुलतो, या पाण्यामध्ये छान शिजतो आणि वाळल्यानंतर छान खु खुसखुशीत होतात. बघू शकता छान. आता आपण जे साय तयार केलं होतं साबुदाण्याचा तर ते छान थंड करून घ्यायचं आणि छोटे छोटे हाताने असे गोळे तयार करून टाकून घ्यायचे, जसे आपण सांडगे तोडतो ना डाळीचे त्याच पद्धतीने. तर अशा पद्धतीने मस्त मी छान करून घेतले. तर बघू शकता अशा पद्धतीने मी टाकून घेते सर्व. आता सर्व टाकून झालेले आहेत. आता बघू शकता मी दुसऱ्या दिवशी छान अशा पद्धतीने काढून घेतलेले आहेत. तर वाळायला ठेवलेत. आता दुसऱ्या दिवशी छान संध्याकाळपर्यंत वाळून झाले होते. बघू शकता मस्त छान दिसतात. आता आपण तेलात तळून बघूया. तर बघू शकता अगदी कुरकुरीत, अगदी खुसखुशीत, अजिबात लाल पडत नाही आणि मस्त असे दिसतायत. तर तुम्ही सुद्धा नक्की असे सांडगे करून बघा. वर्ष दोन वर्ष तुम्ही हे ठेवू शकतात, चटणीसोबत खाऊ शकतात. तर ज्याच्यासोबत तुम्हाला आवडेल आवडत असेल त्याच्यासोबत तुम्ही खाऊ शकतात. तर अशा पद्धतीने बघू शकता अगदी पांढरं शुभ्र असे साबुदाण्याचे सांडगे तयार झालेले. तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.